बस आता पुरे झाला. इंदिरानगरच्या जनतेचा घोर अपमान झालाय. बिल्डरांच्या ताटातुटीत आम्ही आमचं घर गमावणार नाही. इंदिरानगर जोगेश्वरी पश्चिम येथील एस आर ए प्रकल्पात सुरू असलेल्या भीषण भ्रष्टाचार आणि नागरिकांच्या विश्वासघाताच्या पार्श्वभूमीवर मी पत्रकार धनश्री रेवडेकर उर्फ Voice Of Dhanshree कोकणची लेक यांनी निर्णायक आंदोलनाची घोषणा करत आहे. येत्या काही दिवसात बिल्डर सतीश पाटील व शांती अँड संतोष कंपनीच्या घराबाहेर जोरदार निदर्शनं होणार आहेत. इंदिरानगरमधील एस आर ए प्रकल्पात बनावट झोपडीधारकांची यादी, अपात्रांना घरे, कोर्टाच्या आदेशाला हरताळ आणि रहिवाशांना भाडं न देण्याचे षडयंत्र उघड झालंय. धनश्री रेवडेकर म्हणतायत, हा सर्व प्रकार एस आर ए अधिकारी, बिल्डर आणि स्थानिक राजकारणी यांचं संगनमत आहे. आता आम्ही यांचं बुरका फाडणारच आहोत. जोगेश्वरीतच सतीश पाटील व त्यांच्या साथीदारांनी फ्लॅट देण्याच्या आमिषाने साडेचार कोटींचा गंडा घातलाय. मुंबईच्या मेघवाडी पोलीस ठाण्यात तीन संचालकांविरुद्ध गुन्हा दाखल झालाय. पाच ते सात लाखांपर्यंत रक्कम घेऊनही फ्लॅट न देता उर्वरित काम थांबवण्यात आले. मुख्य मागण्या व ठाम भूमिका आहेत. आता कायदेशीर मार्गाने लढा देणार, पण जर न्याय दिला नाही तर सतीश पाटील आणि शांती अँड संतोष यांच्या घराबाहेर हजारो लोकांचा मोर्चा धडकणार. एस आर ए अधिकाऱ्यांना वाचवू नका, जबाबदार कोण ते समोर आणा, असा थेट इशारा धनश्री रेवडेकर यांनी दिलाय. आंदोलनाच्या मुख्य मागण्या काय आहेत पाहूया. एस आर ए अधिकाऱ्यांवर गुन्हा दाखल करा, शांती अँड संतोष डेव्हलपर्सना काळ्या यादीत टाका, झोपडीधारकांची पारदर्शक नवीन यादी तयार करा, कोर्टाच्या दोन हजार पंधराच्या आदेशाची तात्काळ अंमलबजावणी करा, साडेचार कोटींचा फसवणूक प्रकरण वेगाने तपासून अटक करा. जोगेश्वरीकरांनो, गप्प बसू नका. हा लढा घरासाठी नाही, स्वाभिमानासाठी आहे. ज्या माणसांनी पंधरा वर्षांपूर्वी विश्वास संपादन केला त्या सतीश पाटीलने आज हजारो लोकांना गंडवले. आम्ही आता व्हॉइस ऑफ धनश्रीच्या माध्यमातून स्फोटक पुरावे आणि व्हिडिओ सादर करू. आम्ही येतोय आंदोलन घेऊन न्याय मागायला. पत्रकार धनश्री रेवडेकर यांचा निर्धार, आता वेळ आली आहे. शांती अँड संतोष बिल्डर सतीश पाटील आणि एस आर ए अधिकारी तयार रहा. व्हॉइस ऑफ धनश्रीचं रणशिंग वाजलंय. जोगेश्वरीमध्ये वादळ येणार आहे. आम्ही कायदेशीर मार्गाने आंदोलन उभारणार आहोत. मी धनश्री रेवडेकर हा संघर्षाचं नेतृत्व करणार आहे. आम्ही कोणताही गैरवापर, हिंसाचार किंवा अतिक्रमण न करता पूर्णपणे कायद्याच्या चौकटीत राहतोय. मजबूतीने पण संयमितपणे आवाज उठवणार आहोत. लक्षात ठेवा, हे आंदोलन फक्त गृहविकासासाठी नाही, हे आहे न्यायाच्या हक्कासाठी, स्वाभिमानाच्या रक्षणासाठी. आता मैदानात भेटू, शांततेनं पण ठामपणे.